फायनली पोट्टो जय श्रीराम. तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सकाळ सकाळी मी लावला झेंडा पहिले घरात घरात झेंडा लावला, जय श्रीराम म्हटलं. आणि नंतर आता आम्ही चाललो महादेवाच्या मंदिरात. सकाळी आंघोळ गिंघोळ केली मी सुंदर प्रकारे अशी. आता मी महादेवाच्या मंदिरात जायला आमच्या गांधी चौकात बॅनर बिनर लावलं होतं. बेलेश्वर महादेव असताना आम्ही जातो आता तिकडे. मग हे आमचं मंदिर आहे महादेवाचं. महादेवाच्या मंदिरात चाललो आम्ही आता. तिकडे घंटा घंटा वाजवला. मग आता अंदर गेलो. अंदर खूप गर्दी होती. भाऊ पोटीन तेलगिल आणलं तर रात्री दिवे लावायसाठी. मग दर्शन गिर्शन घेतलं आम्ही, दूरदर्शन केलं. आता आम्ही चाललो रामाच्या मंदिरात. रामाच्या मंदिरात चाललो मस्त. तर आम्हाला गणेश भाऊ लाजूरकर भेटले. गणेश लाजूरकर आणि आम्ही निघालो आता मंदिरात. आता पोचलो आम्ही रामाच्या मंदिरात. तर मस्त भगवं वातावरण तयार झालेलं पोट्टो. दिवाळीपेक्षा उत्साह आम्हाला होत आहे. आजची बावीस जानेवारी आहे, पण असं सुंदर वातावरण हे आमच्या गावचं राम मंदिर आहे. तर राम मंदिरमध्ये अशी सजावट होती सुंदर की जसं आम्ही अयोध्येला असं आम्हाला फील होत होतं, कारण हा दिवस एवढा सुंदर दिवस होता हा. त्यानंतर आम्ही लहान मुलीच्या मंदिरात आलो, तिथे सुद्धा दर्शन गिर्शन घेतलं. आता आम्ही गाडी घेऊन निघालो मोठ्या मारुतीवर जायला. आम्ही आलो आता आमच्या मोठ्या मारुतीवर. मोठ्या मारुतीवर आलो म्हणजे जय हनुमान चौक. तर आता आम्ही चाललो मंदिरात. मंदिरात गेलो, मग मंदिरात घेतलं आम्ही हनुमानजीचं दर्शन. हनुमानजीचं दर्शन गिर्शन घेतलं. आमच्या गावातसुद्धा असं भगवं वातावरण तयार झालेलं होतं. आणि मग लावलं आम्ही आमच्या चौकातल्या माडीवर झेंडा. त्यानंतर पोट्टे दिवसभरापासून भिडेल होते जय श्रीरामचं दिवेचं हे करायला, तर त्यांनी ते पूर्णच केलं. आणि त्यानंतर आम्ही झेंडे गिंडे लावले आमच्या गांधी चौकात. झेंडे लावले तर आमच्या हातून पाणी गिनी मारणं झालं. मग लावलं आम्ही रेषा गिशा मारल्या मस्त, चुना गिना आणून सुंदर असं सजवलं. फुलं मंदार रस्त्यानं पालखी येणार होती, फोटो गिटो आणले होते दोन. आणि त्यानंतर आम्ही बक्से गाणे गिणे सुद्धा लावलेले होते मस्त झेंड्याने. यांनी खूप सजावट केली होती आमच्या. त्यानंतर आम्ही मंदिरात गेलो. मंदिरावर लायटिंगसुद्धा लावली होती. लायटिंग गिटिंग टाकणं चालू होते. शांभू आणि पप्पू सुळकर यांनी लायटिंग गिटिंग टाकली आमच्या महादेवाच्या मंदिरात. त्यानंतर सुंदर अशी लायटिंग टाकल्यानंतर आम्ही गेलो मग दिवे गिवे लावायला. तर मग वरती दिवेसुद्धा लावले होते आम्ही. तुम्ही पाहू शकता दिवे लावले. असं सुंदर भगवं वातावरण आणि त्यानंतर सुंदर असं आजचा दिवस होता. त्यानंतर मस्त आम्ही सुंदर असं नाव तयार केलं दिव्यांनी आमच्या गांधी चौकामध्ये. मग आलो मी रामाच्या मंदिरात. रामाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर तिथे पालखी उत्सवाचा सोहळा चालू होता. तिथून निघणार होती पालखी, तर पालखी तिथे निघाली. त्यानंतर मी डबल महादेवाच्या मंदिरामध्ये आलो. तिथे छोटे मुलं लावत होते, दीप ज्वलन करत होते. त्यांनी एकदम सुंदर असं नाव बनवलं होतं आणि ते सुंदर प्रकारे असं दिवे चेतवत होते. सुंदर ते नाव दिसणार होतं असं तुम्ही पाहू शकता. मग आम्ही नदीला वरती वरती दीप ज्वलन केलं, वरती सुद्धा दिवे लावले होते. त्यानंतर मग आम्ही जय श्रीराम नाव त्या मुलाने एकदम सुंदर प्रकारे असं तयार केलं. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असं दिसत होतं. त्यानंतर मी खाली गेलो. खाली नंतर आम्हाला वरतून मस्त एकदम आमच्या गावामध्ये सुंदर असे फटाके आणि सुंदर असं उत्साह दिवाळी जशी तशीच साजरी करण्यात आली होती. मग आम्ही मंदिरावर वरती कळसाजवळ सुद्धा दिवे दीप ज्वलन केलं. इकडे लायटिंगसुद्धा ओकेमध्ये लागलेली होती.
मस्त जसं सुंदर मंदिर दिसत तुम्ही पाहू शकता फोटोमध्ये एक नंबर. मग मी दीप ज्वलन केल्यानंतर मग आम्ही आलो खाली. खाली गेले आलो, एक नंबर असं मंदिरामध्ये वातावरण निर्माण झालेलं होतं. दिवाळीपेक्षाही सुंदर हे वातावरण होतं. जसं की आम्ही स अयोध्येमध्ये जसं हे चालू होतं तसं आमच्या गावामध्ये असं सुंदर चालू होतं. आणि त्यानंतर मस्त एकदम मंदिराचा जो हे परिसर होता तो सुद्धा दिवे आणि रांगोळीने सजवला आहे. आमच्या गांधी चौकात सुद्धा एकदम सुंदर असं वातावरण क्रिएट झालेलं होतं. खूप पब्लिक जमा झालेली होती. एकदम उत्साहात सर्व दिल्ली उत्सव संपन्न झालेला होता. त्यानंतर इथे दीप जलवन आणि समारोह चालू होता. त्यानंतर इथे प्रतिमेचं पूजन करण्यात आले. प्रतिमेचं पूजन चालू असतानाच तेथे अजून पालखी गिलकी तुम्ही पाहू शकता. पालखीत एकदम सुंदर असा रामजीचा फोटो ठेवलेला होता. एकदम सुंदर सजवलेल्या हारांनी सुंदर अशी पालखी होती आणि त्या पालखीत एकदम सुंदर असं एक नंबर वातावरण क्रिएट झालं होतं. त्यानंतर आमचे जे गांधी चौकातली सुंदर अशी गांधी चौक म्हणतात त्याला, तर त्याची माळीसुद्धा एकदम लायटिंग आणि भरभराट दिसत होती. तिथे दोन बॅनरसुद्धा लावलेले होते रामाचे आणि सुंदर खूप पब्लिक होती आणि सर्वजण जय श्रीराम जय श्रीराम असे नारे लावत होते. त्यानंतर झाली आरतीला सुरुवात. सर्व आरती गिरती चालू होती. एकदम उत्साहात सर्वांनी आरतीसुद्धा केली. तिथे आरती चालू होती आणि एकदम उत्साहात मस्त आरतीसुद्धा पार पडली. एकदम खूप पब्लिक होती आणि सर्वांना असा आनंद आणि उत्सव होत होता. दिवाळीपेक्षाही खूप आनंद आणि मस्त एकदम सुंदर असं नाव दिसत होतं, ते पाहू शकता फोटोमध्ये. त्यानंतर खूप फटाकेसुद्धा फुटत होते, तुम्ही पाहू शकता. एकदम सुंदर असं वातावरण होतं. मग आम्ही निघालो तेल्हाराकडे. तर रात्री आमच्या बाजूच्या तालुक्यात होतं डी जे, तर आम्ही निघालो तालुक्याला. तालुक्याला पोचलो. मग लखनशेठ आमच्यासोबत आहे. लखनशेठ आणि आम्ही आलो तेल्हारा तालुक्यात. तेल्हाऱ्यात आलो. तेल्हाऱ्यात सुंदर बॅनर वगैरे आणि भगवमय वातावरण संपूर्ण, जिकडे पाहाल तिकडे असे भगवे झेंडे आणि श्रीराम प्रभूची मूर्ती होती आणि त्याच्यावर लाईट शो आणि एक नंबर असं माऊली लाईट शो होता. आणि त्यानंतर त्यानंतर एकदम उत्कृष्ट असा डी जे सांगितलेला होता त्यांनी. कालभैरव असा नावाचा डी जे होता. एकदम सुंदर असा डी जे वाजला. आणि त्यानंतर शेडबंसर शाळेमध्ये सुंदर असं जेवणाचा आणि एक भजनाचा कार्यक्रम चालू होता. शेडबंसर शाळेत तो कार्यक्रम पार पडल्यानंतर आम्ही गावात आलो आणि आमच्या मंदिरात सुद्धा एकदम सुंदर असं भजन चालू होतं. जय श्रीराम बोलते. त्या तो फायनली मग मॅगी घेतली आणि मी मस्त बंदूक बनवते. त्या बंदुकीतून आम्ही मस्त सुतळी बॉम्ब फोडले. एक नंबर असा सोहळा साजरा केला.